नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची राजे गटाची 30 वर्षांची एकहाती सत्ता पाणीदार खासदार रणजितसिंह हिंदुराव नाईक निंबाळकर यांनी उलथवून लावून सर्वसामान्य व शेतकरी कुटुंबातील सचिन पाटील यांना विधानसभेत निवडून आणण्यामध्ये यशस्वी ठरले आहेत. विधानभवनात महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे आमदार सचिन पाटील यांनी शपथ घेतली.
मी सचिन बेबीताई सुधाकर पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.